फिरतीच्या फुला मी बघतोय तुला, फिरतीच्या फुला मी बघतोय तुला, हळूच वाकून बघतो. फिरतीच्या फुला मी बघतोय तुला, हळूच वाकून बघतो तुला, मी हळूच वाकून बघतो. सांज सकाळी मामा म्हणत, सांज सकाळी मामा म्हणत, पोरग मला ग टोकून बघतो, तुझं पोरग मला ग टोकून बघतो. नमस्कार, कसे आहात? मजेत आहात ना? आपल्या सर्वांच्या, तुमच्या आमच्या लाडक्या कार्यक्रमात ज्याचं नाव आहे sahaj podcast. आपण लगेचच आपल्या आजच्या या शोला सुरुवात करत आहोत, पण त्याआधी मला तुम्हाला हे सांगायचंय की मित्रांनो, आपल्या सर्वांकडे, आपल्या सर्वांच्या अंगात एक कवी आणि एक गायक दडलेला असतो. तर आपल्या अंगातला कवी हा पेन आणि पानं यांच्यातलं प्रेम रस फुलवत असतो आणि आपल्या अंगातला गायक हा शॉवरच्या पाण्याबरोबर संथपणे वाहणाऱ्या स्वरांकडे दुरूनच पाहत आवाजाची साथ देत असतो. बरोबर ना? तर तुम्हाला या माझ्या अलंकारिक भाषेवरून आता कळालंच असेल की आज आपल्या सोबत एक कवी महाशय बसणार आहेत. हो, आणि तेही साधे सुधे कवी नाहीत. आज आपल्या सोबत आहेत ग्रामीण हास्य विनोदी कवी मा. ग. भिके. आणि हो, सुरुवातीला जी मी कविता म्हटलो ती ह्यांचीच. तर नमस्कार मा. ग. भिके.
नमस्कार, मी तवी मा ग भिके, म्हणजे मारुती दंडालाम भिके.
अरे बापरे. मित्रांनो, तुम्हाला यांच्या आवाजावरून कळालं असेलच की यांनी यांच्या आयुष्यात का आणि किती खस्ता खाल्ल्या असतील. पण तरी सुद्धा
ओ, एक मिनिट, एक मिनिट. तुम्ही मला दुर्बल समजता का?
नाही नाही
हा, तुम्ही मला दुर्बल समजता का?
नाही अजिबात
तुमच्या माहितीसाठी तुम्हाला सांगू इच्छितो की तवी तधी दुर्बल नसतो.
हो सर, मी सुद्धा प्रेक्षकांना हेच सांगत होतो की यांनी यांच्या कमजोरीवर मात केली आणि आज ते आपल्या सर्व युवकांचे इन्स्पिरेशन बनले आहेत.
मग हे कधी सांगणार तुम्ही?
मी तेच सांगत होतो, तुम्ही मध्येच काही नाही सर.
हा?
सर तुम्हाला कविता
आणि आणि तुम्ही ती कविता म्हटली ती तशी नाहीये, ही कविता आती आहे.
हा
पिलती त्या पुला मी बघतोय तुला, अग पिलती त्या पुला मी बघतोय तुला, हलूत वातून बघतो तुला, हलूत वातून बघतो. अग थांद थकाली मामा म्हणत पोलगा तो कोण बघतो, अग थांद थकाली मामा म्हणत पोलगा तो कोण बघतो, तुझं पोलगा मला ग तो कोण बघतो, तुझं पोलगा मला ग तो कोण बघतो. आती कविता आहे ती.
वा सर, वा वा.
आणि तुम्हाला थोडा कॉमन सेन्स नाही का की तुमच्या समोर एक कवी बसलेला असताना तुम्ही माझ्या समोर एक पाण्याचा ग्लास ठेवलाय, आता एक चहाचा कप ठेवत वाटला नाही का?
हा, लय गरीब आहेत तुम्ही.
माफ करा सर, तसं अजिबात नाहीये. ए, अरे चहा आण रे बाबा सरांसाठी.
हा, आणि कलक कलक चहा.
कलक, सॉरी सर, कलक चहा नाही आहे.
अहो कलक कलक
कडक. हो सर, कडकच चहा येणार सर आणि अद्रकवाला येईल सर.
हा हा वा. हा,
हां. तर सर, तुम्हाला कविता लिहिण्याचा छंद कधीपासून लागला?
चांगला प्रश्न आहे बरं का, चांगला प्रश्न आहे.
हो.
बघा, तेव्हा मी इयत्ता चौथीत होतो.
वाह! क्या बात है! बघितलं मंडळी, अगदी लहान वयापासूनच आपण
ओ चल, मला बोलू द्या ना, मला बोलू द्या की मी बोलतोय की नाही.
सॉरी सर, बोला सर.
हा, कुठे होतो मी?
इथेच होता सर.
नाही हो, मी इयत्ता चौथीत होतो.
हां, हां सर, हां.
मला तो दिवस आज पण आठवतोय जथाच्या तथा.
हं. वाह!
तेव्हा मी इयत्ता चौथीत होतो. संध्याकाळची वेळ होती आणि मी शेताला गेलो होतो.
हं.
मी शेतामध्ये काय पाहिलं?
काय?
पाहिलं एका हलनी तर दुसऱ्या हलनीवर प्रेम दडलं होतं. तेव्हा त्या दोघांना पाहून मी दोन ओल्या लिहिल्या.
वाह!
त्या ओल्या आत्या होत्या की लूप तुझं थके हलणी वाणी, की थके तुझं लूप थके हलणी वाणी, मद मोहक कलुनी दाते.
हं. वाह, वाह, वाह! वाह!
लूप थके तुझं हलणी वाणी, मद मोहक कलुनी दाते.
हं.
आथ्या या थंद्या काली तेनल कला मला तुझी आठवण येते. आथ्या या थंद्या काली तेनल कला मला तुझी आठवण येते.
क्या बात है सर! दर्द है सर, दर्द है. वाह, वाह, वाह! वाह!
तर आथ्या या त्या काही ओल्या होत्या ज्या मी थॅलेत जाऊन आमच्या अ ब थाबणे थरांना ऐकवल्या.
हं.
त्यांनी तेव्हा माझ्याबद्दल एक भविष्यवाणी केली. ते मला म्हणाले की तू भविष्यात जाऊन खूप मोठा तरी होतील. आणि आज त्यांचे शब्द कदाचित खले होताना दिसतायत मला.
क्या बात है सर! नक्कीच सर. बघितलं मंडळी, आपल्या सर्वांच्या आयुष्यात शिक्षक हा किती महत्वाचा असतो आणि या सरांना तर आपल्या कविवर्यांना योग्य असे मराठीचे शिक्षक लाभले.
अहो थल, ते मला तिथे नाही, पीती ते शिकते का आमते पीती ते
पितीचे.
पिती नाही, पिती पीती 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 पीती.
अच्छा, पिटीचे.
हा,
पिटीचे? अरे बापरे! म्हणजे सगळं बेसिक मध्ये झांगड करताय.
काय म्हणले?
काही नाही सर. सर, तुम्ही सांगितलं नाही या चंद्रकला कोण?
हा, चंद्रकला, चंद्रकला.
हो सर.
माझा त्या कधी येतोय?
सर येईल सर. <chuckles> आपण आत्ताच मागवला की नाही सर?
अहो पण कधी येणार आहे? तुम्ही म्हणता आता येईल, थोड्या वेळाने येईल. म्हणजे तुमचं आहे ना त्या थलकाल ते आत्वाताना थलकाय बघा. म्हणजे आपण हे करू ते करू हे करू ते करू म्हणायचं, पण करायचं मात्र काहीच नाही.
सर येईल सर चहा, आत्ताच मागवला ना आपण.
त्याच्यावर पण मी दोन वेळा लिहित ऐका. त्याच्या नावाचा दंका गावात आता वाजला की त्याच्या नावाचा दंका गावात आता वाजला की बाकी काही उरलत नाही.
वा. वा. हं.
त्याच्या नावाचा दंका गावात आता वाजला की गावात अजून बाकी काही उरलत नाही. दल पाच वलत्यांनी म्हणतो गावात हे कलू ते कलू आता कलू तत कलू. 10 वलते होऊन गेले, अजून गावात काही झालत नाही.
वा सर, वा वा वा. बघा मंडळी, या कविवर्यांची नाळ ग्रामीण राजकारणाशी जोडली गेलेली आहे, म्हणूनच आपल्याला त्यांच्या कविता आज सुद्धा खूप आवडतात. तर मला सांगा सर, की पितीचं लेक्चर म्हणा,
हा?
पीटीचं लेक्चर मनावर घेतलं तरी सुद्धा तुम्ही एवढं मार्मिक लिहू शकता म्हणजे कसं?
आले आले मी कवी आहे आणि एक कवीच हे लिहू शकतो. तू लिहू शकतो का? नाही ना, मी लिहू शकतो. मी लिहिणार, मी लिहिले ते.
बरोबर आहे सर. तुम्ही कवी आहात, तुम्हीच लिहिणार सर.
हा.
पण तुम्ही सांगितलं नाही की ह्या चंद्रकला कोण?
चंद्रकला, चंद्रकला नतो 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 तिथे आठवण पण नतो ले. द्या चंद्रकलेनी माझ्या चंद्राचा तुकला तोडला. आतू दे, आतू दे, जाऊ दे, जाऊ दे, तिथे आठवण नको.
बर.
ती पहिली कविता होती ना, तिच्यासाठी लिहिली होती. पेलती त्या पुला मी बघतोय तुला, तिच्यासाठी होती लिहिलेली ती.
अच्छा, म्हणजे जिचा मुलगा तुम्हाला मामा म्हणतो तीच.
तीच ती, तीच.
बरं बरं, ठीक आहे, असो. पुढे सर, तुमच्या कवितांची पुस्तकं सुद्धा सर.
हा हा हा.
हां सर, तुमच्या कवितांची पुस्तकं सुद्धा प्रकाशित झाली असतीलच.
पुस्तक, हा पुस्तक प्रकाशित झालेत झालेत झालेत.
हो. हम्म.
माझा चहा कधी येतोय?
अरे अरे चहा आण यांचा. येईल सर, येईल येईल सर.
न
पुस्तकांविषयी बोलत होता सर तुम्ही.
काय बोलायचं आता? तुम्ही कधीपासून म्हणताय त्या आता आणू, थोड्या वेळाने आणतो, येतोय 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 येतोय, त्या अजून आला नाहीये.
येईल सर इथे.
तुझी वाट आती पाहिली, तुझी वाट आती पाहिली की डोले फुटून गेले, तुझी वाट आती पाहिली की डोले फुटून गेले. त्या तू तिथेच थांब, माझे पावले तुझ्याकडे पळून आले. त्या तू तिथेच थांब, माझे पावले तुझ्याकडे पळून आले. तुम्ही आमच्यापेक्षा लई गरीब दिसताय. मी एक काम करतो, माझ्या हाताने जाऊन मी चहा पितो आणि मी जातो. तुम्ही लांब लांब, तुम्हाला लांब लांब.
अहो लांब लांब जाऊ नका सर, सर लांब लांब जाऊ नका, तेच सांगतो. हे अतिशय चुकीचं घडलेलं आहे. मला कळत नाहीये की आमच्या पॉडकास्टच्या या शो मध्ये एकही जण का थांबत नाही. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब पण करा. धन्यवाद. हे सर सर.